नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, सिंह राशीचे 15 ते 31 जुलै दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कसे असतील हे 15 दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. मित्रांनो, सिंह राशीच्या पराक्रमी आणि तेजस्वी लोकांसाठी तुमचं नशीब हे सूर्याच्या तेजासारखं असतं. जेव्हा झळाळून उठतं तेव्हा अंधारही मागे हटतो. पण गेल्या काही दिवसांपासून, महिन्यांपासून तुम्ही स्वतःचाच प्रकाश हरवला आहेत असं तुम्हाला वाटत असेल. सतत प्रयत्न, मेहनत, संघर्ष, पण समाधान, यश आणि शांती हे काही केल्या जवळ येत नाही. पण आता ग्रह तुमच्या बाजूने फिरलेत. 15 ते 31 जुलै शेवटचे 15 दिवस तुमचं भाग्य बदलणार आहेत. या काळात सिंह राशीवर सूर्याचा विशेष प्रभाव आहे. सूर्य म्हणजे आत्मविश्वास, नेतृत्व, यश आणि ओळख. साथ मिळते आहे गुरुच्या मार्गदर्शन आणि मंगळाच्या धैर्याची. हा त्रिकोणी प्रभाव तुमच्यातला नेत्याला जागवणार आहे. तुम्ही झुकणार नाही, थांबणार नाही, पुढेच जाणार आहे. नोकरी असो किंवा व्यवसाय, एखादं मोठं संधीचं दार उघडणार आहे. प्रमोशन, पब्लिक रेकग्निशन किंवा मोठ्या व्यक्तींची साथ मिळू शकते. ज्यांचे तुमच्याकडे दुर्लक्ष होतं आता तेच लोक तुमच्याकडे वळतील. सिंह राशीचं बल म्हणजे स्वाभिमान. या काळात तुमचं नाव, तुमची ओळख आणि तुमचं मत सगळीकडे मानाचं होईल. लोक तुमचं ऐकतील, निर्णय घेण्यासाठी तुम्हाला पुढं करतील. जे नातं अलीकडे अस्थिर वाटत होतं त्याला स्पष्टता येईल. जे लोक रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना विवाहासंबंधी चर्चा सुरू होईल. एकटे असलेल्यांसाठी विश्वासू जोडीदाराच्या येण्याची शक्यता आहे. घरात उत्सवाचे वातावरण निर्माण होईल. कदाचित एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या तब्येतीची सुधारणा होईल किंवा घरीत नवीन सदस्याचे आगमन घडू शकते. जिथे अडकलेले पैसे होते ते परत मिळतील. नवीन प्रोजेक्ट्समधून किंवा गुंतवणुकीतून फायदा होईल. गाडी, घर किंवा मोठी खरेदी करण्याची वेळ आहे. आतापर्यंत जड वाटणारी ऊर्जा आता हलकी होईल. नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा, प्रवासाची संधी आणि आंतरिक आनंद तुम्हाला मिळेल. दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करा. रविवारी लाल फळं, गूळ किंवा तांदूळ गरजू लोकांना दान करा. हे उपाय तुमच्या राशीसाठी अतिशय फलदायी ठरतील, कारण सूर्यच तुमचा अधिपती आहे. तुम्ही सिंह आहात, संघर्ष करायला घाबरत नाही, तो स्वीकारतात. आणि आता तुम्हाला नशिबाची स्पष्ट साथ मिळणार आहे. जे अडकलेलं होतं ते मार्गी लागेल, जे हरवलेलं होतं ते परत मिळेल आणि जे स्वप्न होतं ते आता साकार होणार आहेत. ही शेवटची 15 दिवसाची संधी आहे. सिंह राशीचे नव्याने उदय होणार आहे. हे होतं सिंह राशीचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.